नमस्कार मित्रांनो, पोरीला पळून जाऊन जर लग्न करायचं म्हणलं, ब्रेडवाला चालतोय, ट्रॅक्टर ड्रायव्हर चालतोय, कोण लो मिस्त्रीच्या हाताखाली काम करणार चालतोय, पुन्हा शेतामध्ये आपलं कुठं लेबर काम करणार चालतोय, प्रत्येक हर नमुन्याचा चालतोय तिला पळून जाऊन लग्न करायचं म्हणल्यानंतर. अन ठरवून जर लग्न करायचं म्हणलं <clears throat> तर नोकरदार पाहिजे. ठरवून लग्न म्हणल्यास नोकरदार पाहिजे, त्याच्याकडं बंगला, त्याच्याकडं गाडी पाहिजे, त्याच्याकडं शेती पाहिजे ठरवून लग्न करायचं म्हणल्यानंतर. आणि पळून जाऊन लग्न करायचं म्हणलं की मग नोकरदार लागत नाही, मग बंगला लागत नाही, गाडी लागत नाही, काय नाही, मग बेकार चोट बी असला तरी जमतं या. असं आहे बापू.
नाही, पळून जाऊन.
पळून जाऊन लग्न करायचं म्हणल्यानंतर तिथं मग स सरकारी नोकरदार लागत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
नाही, पळून जायचं नाही.
आणि फक्त ठरवून लग्न करायचं म्हणलं की मग शे लागत आहे त्यांच्या, एवढ्या अटी लागत आहेत.
हं.
वार पुरी अ बापू, वार पुरी. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मग.